मला तर खिचडी वाटते ती.
बापरे.
तोबा तोबा तोबा, थारा मूड खराब कर.
नमस्कार मित्रांनो, तर आमच्या आज पार्टीचा दुसरा दिवस. काल चिकन होतं, आज बिर्याणी आहे. नमस्कार मित्रांनो, आज पार्टीचा दुसरा दिवस. तर आज काल चिकन होतं, चिकन मसाला. हां, आज चिकन बिर्याणी आहे. तर ही तो काका हां, रानमेवा दाखवा.
रानमेवा. आहेत ऊस, बोर.
अजून काय बोलणार?
हरभरे. आणि सगळी मंडळी इथे जमलेली आहे.
आता मंडळीकडे घेऊन जातो.
आनंद घेतात.
काका
तरुण तडफदार मंडळीने अतिशय छान अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. काल पण अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची पार्टी झाली आणि आज देखील उत्कृष्ट होईल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
काल कसं होतं जेवण काका?
एकच नंबर.
मजा आली का काल?
भाजी बनवलेली होती आणि सर्वांचा जो काही उत्साह होता अतिशय द्विगुणित झालेला होता आणि तो उत्साह पाहून अतिशय छाती भरून येत होती.
Thank you काका.
जलवा है हमारा.
मयूर काका.
आबासाहेब बोलले तेच.
अरे. खाऊन घ्या पहिले, खाऊन घ्या. काका तुम्ही काय बोलणार का?
आबासाहेब बोलले त्याबद्दल धन्यवाद.
बस.
जय जय महाराष्ट्र.
मावशी तुम्ही?
टमाटे कापते म्हणा.
काका तुम्ही, काकांचा बोलला गेलाय. मावशी तुम्ही काहीतरी बोला.
आम्ही आता बिर्याणी करायला सुरुवात करत आहोत. सध्या तर अजून कांदे फ्राय होत आहे.
कांदे फ्राय होता, बघून घ्या कांदे.
बघून घ्या.
कांदे बघून घ्या.
हा.
चिकन.
हे इथं चिकन.
हळूहळू त्याच्यामध्ये एक एक मसाला ऍड करू. आमच्या ललिता आजी चुलीला जाड लावताय.
आणि आमची सुकडी दिदी इथे, हे सुकडी दिदी.
ही पुण्यावरनं फक्त खायला आली इथं.
सर्वात मेन काम म्हणजे इथे उजेड देण्याचं काम करते.
सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे तिचं
सूर्यदेव.
आणि आमचा कालची पार्टी.
हे भाऊसाहेब बाबा झाड लावताय.
भाऊसाहेब बाबांनी मोठं लाकूड आणून लावून दिलेलं आहे.
बाबा काहीतरी बोला.
हा, हा चेतन आहे, हा ऊस खातोय.
माझे मत हे श्री BS Pawar sir मुख्याध्यापक नेवाडे यांनी मांडलेले आहे. तेच मत माझे आहे, त्याबद्दल तुम्ही मला काही विचारू नका. ऊस खाऊ द्या.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
आमच्या घराचे आदराचे स्थान भाऊसाहेब बाबा हे देखील या पार्टीमध्ये अतिशय हिरिरीने भाग घेतात आणि विशेष म्हणजे सर्वांचं जे काही उत्साह आहे अतिशय वाढवण्याचा ते प्रयत्न करतात. खरोखर अभिमानास्पद अशा प्रकारची ही गोष्ट आहे. धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो,
बस मोठं आहे ते उलट.
बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे आमची बिर्याणी रेडी होत आहे.
सगळे
हा टाकून दे.
हे घरचीच का ग?
बासमतीच आहेत.
नाही पण मग एवढं जास्त
बस का आंटी?
काढून दे.
मला कुठं सोलून दिला तुम्ही? एकच साईड काढून दिली होती फक्त.
अरे आज इथं कांदे किती छान पद्धतीने कापले आपल्या मोनी दिदीने.
कापले.
मग कोणी कापले?
मम्मी.
मावशीने कांदे कापले इथं.
आणि आम्ही खातोय.
आणि हे पापड पापड
कांदे आणि पापड. एकदम टेस्टी लागतात.
खाऊन घे मग.
दीदी पण पापड सारखीच आहे. अरे चेतन दा कुठे पडलेला आहे, जास्त पिऊन घेतली चेतन.
प्राची
जास्त नाही पिली.
आता मम्मी चेतनला रागवते.
हा?
90 पिली, जास्त नाही पिली.
बिर्याणी झालेली आहे.
अभी मजा आएगा ना भिडो.
चांगल्या प्रकारे वास पण येतोय. आमचे शेफ मावशी यांनी बनवले. आता बघू कशी लागते ते. दीदी, काय कसं वाटतंय तुला?
बिर्याणी पाहून तर असं वाटतं की ती खूप टेस्टी झालेली आहे आणि मी टेस्ट सुद्धा करून पाहिली आहे, ती खरंच खूप छान.
म्हणजे पहिलेच वागलून घेतलं. काल पण तसंच केलं, पहिले पीस पीस निवडून खाऊन घेतले.
कारण
मला तर खिचडी वाटते ती.
बापरे.
तोबा तोबा तोबा, थारा मूड खराब कर दिया.
हे जमिनीला जमिनीला का नॉनव्हेज जायचं.
पण मध्ये पीस दिसत
बरोबर एकच घास उरला आई, बरोबर एकच घास.
ते तिथे याच्यावर बी चालता येत नाही.
काय नाही ग.
एक कांदे आलेले आहेत या प्रकारे इथं खूप छान पद्धतीने. आता चेतन दा घेतोय कांदे.
उर्सुल माल आहे.
वरतून आले. इकडे कोण नाही? कांदे असं वाटतंय कमी पडेल. आता इकडे टाकून द्या. बसलेली आहे जेवणाला, फक्त वाढायचं बाकी. इथं एक जण गायब आहे, इथं एक जण येईल. दीदी.
ओम सर कोणावर
इकडे चेतन दा पण बसलेला आहे. अजून कांदे खायचं चालू करून दिलंय चेतन दाने.
पापड.
अच्छा, पापड. आणि ओम दादा पापड खाताना.
पापड खाताना.
हे दीदी जिलेबी टाक, जलेबी वाटताना वाटते ती, वाढत नाही, वाटते ती. हे इकडं मोनी दीदी सहकार्य करताना.
ती ना फोटो होती ते आपाल टाकी द्यायला.
काका, थंडी वाजते काका?
हो.
तब्येत बरोबर नाही काकांची सध्या.
बघ, ह्या सगळ्यांना वाढून दिल्यावर का देतो.
मोनी, जास्तीच वाढून दे, गडी गडी कोणच फिरावणे.
टाकते टाकते.
ओमला पापड कसा लागतोय तर माझ्या ताटात टाकून दे. कसं कसं लागलं जेवण?
एकदम खट्टा आहे.
अजून?
बिर्याणी एकच नंबर बनलेली आहे.
पोट भरून का काका?
हो हो, एकच.
कसं लागतंय का जेवण? कसं बनलंय?
एक नंबर.
कसं बनलंय जेवण काका?
All the best.
बाबा, कसं बनलंय जेवण?
एकदम छान, एकदम भारी.
मावशी, जेवण आलं नाही का अजून?
नाही ना भाऊ, मला आलं नाही अजून.
प्राची, जेवण तुला पण नाही आलं का? इकडे वाढा पटापट.
येत आहे माझ्यापर्यंत.
हे वाढणार आहे बाई, बसून दे.
पण मी आधीच टेस्ट केलाय म्हणून छानच झालेलं आहे. मी आताच फीडबॅक देऊन देते.
जाऊ दे मग.
खाऊ नका.
काय बी सांगतो, काय बी सांगतो. नाही ना मी सांगतो ना, मला आठवण आहे ना.
नाही नाही, काय बी सांगतो पप्पा, काय सांगतो तुला?
सांग, जेवण कसं झालं काय?
अरे बाप ओम.
बस बस, तुला हे देतो.
काय झालं पण? काय झालं गं?
नाही रोहिणी, सॉरी, ओम ओम तू व्हिडिओ
ओय, म्हणजे तुझा तो मला मी व्हिडिओ केला, त्यांनी असं मांडीत मारायचा.
काका, कसं झालं जेवण?
अरे बहुत ही बढिया.
सर्वांचं एक नंबर जेवण झालंय. मावशी, कसं जेवण झालं?
एक नंबर. आजी मला काय म्हणे?
ओम.
खूप जास्त.
ओम दादा.
बापूजी म्हणे म्हणे त्याला म्हणे.
खूप भारी.
आणि मी जर म्हणतो तुम्हाला
अरे, जेवणाच्या मजेपेक्षा हा जो निसर्गाचा आनंद आहे सगळ्यांच्या सोबत, हाच वेगळा आहे. खाणं तर एक म्हणजे ओकेजन आहे, पण सगळे सोबत जमणं, मजा करणं हा खरा आनंद आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
अतिशय खूप असं उदाहरण दिलंय हेतू काकांनी.
धन्यवाद, धन्यवाद.
पोट पोट गरिबीवर पाणी बी आणलं.
एक्सप्लेनेशन भारी होता दीदी.
होय ना दादा बोनी त्या दिन मला भारी.
काका इथं उरलेल्या सुरलेल्या जलेबी बघताय. काका भेटतायत का? काका, कसं झालं जेवण?
एकदम बढिया, छान झालं बेटा.
एकदम चांगल्या प्रकारे जेवण झालेलं आहे आजचं.
काही नसेल तरच ठेव.
दीदी, कसं झालं जेवण?
एक नंबर, बिर्याणी खूप छान होती.
बिर्याणी, पुलाव, पुलाव.
पुलाव खूप भारी होता. हा, सॉरी, बिर्याणी.
मावशी, जेवण कसं झालं?
आमचे छान झालं जेवण. त्यांची खिचडी होती.
कसं झालं?
छान झालं.
खिचडी होती का तुमची? हा हा.
खिचडी होती, जिलंबी होती.
खिचडी होती त्यांच्याच खिचडीमध्ये फक्त आम्ही पीस टाकून दिले होते. कसं होतं जेवण? हे दीदी, दीदीला जेवण आवडलं नाही वाटतं म्हणून पैकी. दीदी छान नाही दीदी भांडण होऊन गेलेली आमच्या थोडस.
पीस पीस वर ना भांडण होऊन गेले.
ओम, तू पीस तर नेहमी ऐकतो की नाही? खरं सांग, पीस तर नेहमी ऐकतो की नाही पप्पांचं?
मुद्दाम बोलतात ना.
मुद्दाम नाही बोलतात, तू खाताच येत नाही व्यवस्थित. खरं पीस
नाही, असं काहीच नाही, यांना कमी भेटले पीस मध्ये. नाही, मला खायचं नाही. लिंबू सरबत बनवायची सुरुवात झाली आता. इथं बघू शकता.
मास्टर शेफ आहे तू काका.
सर्वांचं अंग शेकलं गेलेलं आहे आता चांगल्या प्रकारे.
सगळे गरम झालेले आहे.
सगळे गरम झालेले आहे.
थंडे होणार आहे.
आता निंबू पाणी पिऊन थंडे होतील.
हा.
इकडे इकडे सांगणार, आबा काका झोपले.
तिकडे ते काकांना बरं नाही तर ते झोपलेत.
आबा काका गोंधळ गोधडा पाहून झोपले.
बघू शकता. राशी फक्त उभी आहे. लिंबूचा रस आणि मोनी दिदी तिच्या हाताचं मळ चांगल्या प्रकारे धुते.
लिंबू पिडते ना रे हो.
आणि तेच आता रोहन पिणार आहे.
ए, थोडासा कढीपत्ता पण टाका.
सरबत मध्ये सरबत कानी.
गल्लास पण टाकेल.
अरे यार, हे बघा, अशी नाटकं करतात.
बस ग. काय पानसट.
सांगतो काय, लग्नाला पहिले गण म्हणून चालली.
तो तांब्या घे. अरे, तो तांब्या घे ना.
काल आपण 11 जण होतो ना?
नाही, आपलं नेमन नेमन आहे.
दोन, दोन, चार आणि दोन,
राहू दे, राहू दे, नाही राहू दे, तिथंच ठेवा, तिथंच ठेवा.
राम राम आहे तुमले.
एक 13 जण आहेत.
13 आहेत का? 1, 2, 3.
13 ना.
म्हण बी पार्टनर शे रंगाचे आम्ही बी इथला उठ.
परत एकदा येतो का? परत एकदा.
बेमीन गेट पहिलं उठला. Once more.
म्हणजे
थांब ना ग, थंडा घे ना, ठेव ना.
काका कसं?
स्वतःले बोलते ते.
ते सगळं तिथे पडतंय.
मयूर काका.
काय मयूर काका?
काय नाही करत बिचारा.
दीदी, नको करू इथली किती किती.
दुपारपासून डायलॉग बनवत नाही तो.
आ,
तयार कोण ठेवला?
दीदी नको करू ती किती ना.
बडा नालायक आहे ते, एकटाही नाही. काय रे, तू राय ना का रे? आता ते चिंगी उडी स्वेटर मागून जाईना.
नाही, मी दूर उभा आहे म्हणून.
आय देख ना, गणजन ते मयूर काका ना सर काय दिलं ना.
ते तसा सारखा
मयूर काका, तुम्ही दोघांजगे पाणी टाकी राहणार.
झोपायला नको बुवा असं.
दोघांजगे होते राहणार म्हणजे.
झोपायला नको.
अरे साम्राज्य.
ते पडत.
साम्राज्य.
नाही नाही नाही, चालू आहे, झोप चालू आहे. आई मला खेळायला.
काकांच्या डोका या साईडला काय, या साईडला?
या साईडला रे.
नदीमध्ये पोहायला जायचंय. आता आपण सरबत मध्ये थोडा जलजिरा टाकूया.
अहो, पार्टीचा vlog आहे का रेसिपीचा vlog आहे? हो, बरोबर होता ना दीदी? हा, बरोबर होता ना?
हो.
हा.
जलजिरे टाकूया, मग नंतर जमल कोडे टाकूया.
आणि ते मयूर काकाला पाजूया.
आणि इथे मळीमध्येच राहूया.
मयूर काका.
सोड ग, ते काय एवढं बघते का बरं? बुचकवू नको, ग्लास चांगला आहे तो.
नाही नाही,
घे आता मैंने.
तांब्या घे ग, तांब्या घे ना.
थांबा ना हो.
अरे यार, ग्लास चांगला आहे सांगतोय तो.
Tom and Jerry.
धर ग प्राची.
पिऊन बघ प्राची.
काही नाही, घेऊन घेतो ग्लास आता. हा माझा आहे ना ग्लास.
पिऊन घ्या तुम्ही परत तुमचं.
सावरी चालू झाली.
ऊस ऊस टाका ऊस.
मफलर भावसाहेब.
हे पाल ठेवून घेऊ द्या, मग हे बिर्याणीचं ठेवू द्या.
कुकर पडून जाईल खाली.
बाया.